आज फायनली मी समृद्धी महामार्गावर गाडी चालवतोय. खूप छान मस्त वाटतंय. कसं आहे ना मित्रांनो, आपली लाईफ आपण जगायचं, लोक काय हो.
पहिली गोष्ट, या बारक्याच्या हातात गाडी दिली कोण? अरे आता बाजू ड्रायव्हरचे पण हातात थरथर थर कापतायत व्हिडिओ काढताना. अरे देवाला तरी घाबर घनश्याम, देवाला तरी घाबर.
आमचा तुम्हाला काही त्रास आहे का? बरं, सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही सर्व सामान्य शेतकऱ्याची पोरं तयार होतोय. आम्ही नेत्याची वा वा करत नाही हा गुन्हा आहे का? जनतेचा उमेदवार म्हणजे जनतेच्या मनातला उमेदवार आणि तरुणांचं तडफदार गळ्यातला ताईत म्हणजे आणि प्रभावी उमेदवार जर कोण असेल तर माझ्या मते अनिलजी केंदाळे सर हे नगराध्यक्ष पदासाठी उभे राहिलेले. आम्ही नेत्याची वा वा करत नाही हा गुन्हा आहे का?
हा आहे आपला डबल ढोलकी घनश्याम नरवडे. याला जितक्या शिव्या दिल्या तितक्या कमी आहे. याला वल्ल्या बांबून हाणलं पाहिजे. हा इतका शॉर्ट आहे डोक्याने, इतका शॉर्ट आहे की काय सांगा तुम्हाला. आणि हा असा बोलतो की असं वाटतं कोण आमदार खासदार आहे काय हो. याला तीळ मात्र अक्कल नाही आहे. हा कुठे काही बरमळत फिरतो, काहीही बोलतो, काहीही त्याला तथ्य नाही घेत काही राहत नाही, तरी पण बोलत बोलत फिरतो. उगाच उगाच बोलतो, उगाच. कोणी ऐकू ना ऐकू, याला फक्त बोलायचं आहे फक्त बस.
मित्रांनो, वाशिमला असली बेकार थंडी ना, सकाळ सकाळ झोपेतून उठायचा काय मूडच होत नव्हता बाबा. आणि आज काय होतं म्हणलं, आज वीस तारीख आहे, मतदान होतं आणि त्यामुळे आम्ही जरा रिलॅक्स होतो म्हणलं. आणि आज हॉटेल चेकआउट करायचं होतं, कारण आज आम्हाला जरा बाहेर जायचं होतं. सरांचा कॉल आला होता, पुढारी साहेब उठा. मग काय मस्त उठल्या उठल्या तोंडावर हात फिर फिरवला आणि म्हणलं चला उठूया आणि आता आपल्या तयारीला लागूया, कारण बरंच काही आवरायचं होतं. एक दीड तास लागणार होता. मग काय आवरायला घेतलं, पण झोपच जात नव्हती हो बाबा, नाही इलाजाने उठावं लागलं. मग काय मित्रांनो, गरम मशीन घेतली आणि केस वाळवायला सुरुवात केली, कारण मित्रांनो थंडी लई आहे, असं गार वाटत होतं ना. मग काय म्हणलं, सगळ्या अंगालाच मशीन फिरवा बाबा, टेन्शनच नाही. आणि गरम मशीनीतून अशी भारी ऊब येत होती ना, अरे म्हणलं इस्त्यापेक्षाही चांगली राव ऊब येते चांगली, मस्त वाफ लागत होती, पण चटकी बी लई बसत होते बरं का. पण कुठल्याही गोष्टीचा न विचार करता गरम मशीनीने काय आपण सुट्टी दिली वय, जे बिंगवत राहिलो ते. मग म्हणलं आता कवर आवरायचं बाबा, कवर ही मशीन फिरवायची, केस एकदम वाळली. मग म्हणलं चला, मग आवरून झालं. मग काय म्हणलं चला निघालो. आणि मग काय आमचे सर आले ते रूममध्ये, आमचे देवीदासजी खनपटे सर यांच्या संग बोललोत. आणि तेवढाच हे आमचं सामान उशी ते बॅग ते घेतले देवीदास खनपटे सरांना, त्यांच्याशी चर्चा वगैरे.
अरे सोन्या, ते उशी आणि ते ते हॉटेलमध्ये ठेवायला लागते माहिती आहे तुला, ते घरी घेऊन नाही जाणं पडत. यार हे <laughs> सगळं सामान चोरी करून जातं. अरे सोन्या, ते ते चोरी नसतं करायचं, त्याला चोरी म्हणते माहिती आहे तुला. नेत नाही तुम्ही सामान, ते चोरताय तुम्ही ते. अरे यार, मी पण कोणाला सांगतोय. <laughs> अरे बापरे.
चाल चालत्या चालत्या पुढचं काय?
झाली. आणि म्हणलं आता सामान भरूया, कारण आता आमचा सुरू झालता परतीचा प्रवास. आणि परतीचा प्रवास म्हणल्यावर कसं आहे ना मित्रांनो, तुम्हाला तर माहिती नाही, एवढं सगळं झालं आपल्या हक्काचा विषय येतो म्हणजे आपला आवडीचा विषय म्हणजे ड्रायव्हिंग. भाई कोणी बी गाडीवर असलं ना त्यांना म्हणायचं दादा एक चक्कर द्या. ती बी म्हणतात पुढारी साहेबांवरती विश्वास ठेवूया, कारण समृद्धी महामार्गावरचा व्हिडिओ बघितलाय. आणि मग काय गाडी चालवायला लागलो, काही नाही वीस तीस किलोमीटरच गाडी चालवली, लई नाही चालवली, कारण म्हणलं नको. ते म्हणले साहेब आमच्या गाडीचा इन्शुरन्स नाही बरं का, आणि एकतर भाड्याने गाडी आणलेली. म्हणलं चला त्यांच्या भावनेची कदर ठेवूया. आणि गाडी थोडीशी चालवली, रस्ता बी असला डेंजर होता, त्यामुळे धडा लागत नव्हता. आणि देवीदास सर म्हणायचे नको नको पुढारी, मग थांबा म्हणलं बाय बाय.
यार मी आता छोट्या पुढाऱ्याला कायच बोलू यार, जास्त काही बोललो तर मग चॅनल टर्मिनेट होऊन जाईल. जर याच्याबद्दल तुम्हाला जर मोठा व्हिडिओ लागत असेल तर मला कमेंट करा, मी नक्की तयार करेल.